नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता नंदिनी आणि काव्य दोघीही देशमुखांचं घर सोडून त्यांच्या माहेरी गेल्या होत्या. पण माहेरी गेल्यावर नंदिनी काव्यासोबत बोलतही नसते, नाही तिच्याकडे बघत असते. तर काव्याचे स्वतःचे बाबा देखील तिला जरासही समजून घेत नव्हते. त्यांना फक्त त्यांच्या मोठ्या मुलीचं नंदिनीचं दुःख, तिला होणारा त्रास दिसत होता. पण त्यांच्या धाकट्या मुलीची काव्याची होणारी घुसमट त्यांना जराशीही दिसत नव्हती. तर आता इकडे रम्या ही पार्थच्या या मनस्थितीचा फायदा घेऊन पार्थला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होती. पण पार्थ मात्र काव्यावर खरं आणि जीवापाड प्रेम करत असतो, त्यामुळे तो इतक्या सहजासहजी काव्याला विसरूच शकत नव्हता. तर आता इकडे काव्याचे बाबा तिला ओरडत होते, तेव्हाच काव्याची आई येते आणि आता ती तरी निदान काव्याच्या बाजूने खंबीरपणे उभी राहते. तिला काव्य आणि जीवाच्या भूतकाळाबद्दल सगळं काही माहीत होतं, पण मात्र तिलाही हे सगळं माहीत होतं हे नंदिनीला समजतात तिला धक्काच बसतो. आणि आता ती म्हणते की कोणीच माझं नाहीये, मी एकटीच आहे, माझे वाटणारे सगळ्यांनीच माझा विश्वासघात केलाय, असं म्हणत रडतच रूममध्ये जाते. तर आता या भूतकाळातील एका प्रसंगामुळे चौघांचेही आयुष्य उद्ध्वस्त झाली होती. चौघेही एकमेकांच्या आठवणी झुरत होती. इकडे मात्र महामाया, वसुंधरा आणि रम्या दोघीही पार्टी करत बसल्या होत्या. दोन सुखी संसाराला सुरुंग लावून दोघेही सेलिब्रेट करत होत्या. तेव्हा वसुंधरा म्हणते, आता चौघेही कोपऱ्यात बसून रडत बसले असतील, पण अजून तर खरा धमाका बाकी आहे. उद्या तुम्हाला अजून मोठा धमाका बघायला मिळणार आहे. तर रम्या म्हणते, अजून काय धमाका करणार आहेस आई तू? तेव्हा ती म्हणते, उद्या बघशील की तू पण, मी सांगितल्यावर तुला बघायला जास्त मजा नाही येणार. तेव्हा रम्या म्हणते, बर आई. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी पिऊ मोबाईल बघत बसली असते. तेव्हा तिला मोबाईलमध्ये सोळा डिसेंबरला त्यांच्या घरात जे काही प्रकरण झालं ते सगळं रीलमध्ये दिसतं. ती लगेच जीवाला आणि मानिनीला दाखवते. ते बघताच त्यांच्या पायाखालची तर जमीनच सरकते. ते सगळं बघून जीवा तर खूप चिडला असतो. तेव्हाच इकडे आरुषी ते सगळं मोबाईलमध्ये बघते आणि लगेचच काव्याला आणि नंदिनीला जाऊन दाखवते. ते बघताच आता काव्य आणि नंदिनीला धक्काच बसतो. त्यांना समजत नव्हतं की घरातली गोष्ट बाहेर कशी गेली. आता काव्य नंदिनीला म्हणते, आपण तिकडे जायला पाहिजे ताई, आता आपली गरज आहे त्यांना. त्या सगळ्यामुळे मानिनी काकू आणि घरातील सगळ्यांनाच खूप त्रास होईल. आता काव्याचं म्हणणं नंदिनीला पटतं आणि आता त्या दोघीही देशमुखांच्या घरी जायला निघतात. तर इकडे देशमुखांच्या घरी ऑलरेडी पत्रकार मंडळी आलेली असतात. आता पार्थ जाऊन दरवाजा उघडून बघतो तर दारात पत्रकार लोक उभे असतात आणि आता ते डायरेक्ट घरात येतात आणि म्हणतात की तुमच्या घरात सोळा डिसेंबरला जे झालं ते खरं होतं का? ते पार्थात पार्थला म्हणतात, तुमच्या मिसेस काव्या ती आधी तुमच्या सख्या भावाची गर्लफ्रेंड होती, हे खरं आहे का? म्हणजे तिने आधी तुमच्या भावाला फिरवलं, मग तुमच्याशी लग्न करून तुम्हाला फिरवलं. तेव्हा आता जीवा पुढे येतो आणि चिडूनच म्हणतो, काय बोलताय तुम्ही, तोंड सांभाळून बोला. तर इकडे रम्या आणि वसुंधरा मागे उभे राहून चांगलीच मजा घेत असतात.
तेव्हा आता ते पत्रकार म्हणतात, तुमच्या घरात तर सिनेमात होतं अगदी तसंच झालं आहे, म्हणजे मोठ्या भावाच्या बायकोचा बॉयफ्रेंड हा त्याचाच लहान भाऊ. हे ऐकताच पार्थला खूप राग येतो आणि तो आता त्या पत्रकारांना म्हणतो, ही आमच्या घरातली गोष्ट आहे, तुम्ही अशी चव्हाट्यावर नाही आणू शकत. याच्या पुढे एक शब्द जरी बोलला तर मी तुमच्यावर मानहानीची केस करेल. तेव्हा ते पत्रकार आता मानिनीला उलटे पालटे प्रश्न विचारू लागतात. तेव्हा आता काव्य आणि नंदिनी तिथे येतात आणि नंदिनी ते पत्रकारांना म्हणते, एक मिनिट, तुम्हाला काय बोलायचं आहे ते आमच्याशी बोला. तेव्हा आता काव्य म्हणते, पण तुमचा इथे येऊन बोलण्याचा काय संबंध आणि आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ तरी का? इथे ही कोणतीही सभा किंवा पत्रकार परिषद घेतली नाही, नाही इथे राजकीय नेते आहे. हा आमचा फॅमिली मॅटर आहे आणि तो आम्ही बघून घेऊ. आणि सोळा डिसेंबरचं म्हणाल तर तो प्रश्न आमची फॅमिली मिळून सोडवू आम्ही. आणि तुमच्या माहितीसाठी आम्ही कायम एकत्र राहणार आहोत. या एका गैरसमजामुळे माझ्या आणि पार्थच्या नात्याला मी धक्काही लागू देणार नाही, समजला ना? त्यामुळे तुम्ही आता गेलात तरी चालेल. तर त्या पत्रकारांमध्ये एक वसुंधराने पाठवलेला माणूस असतो. तो आता काव्याला म्हणतो, काय तुम्ही एवढं बोलताय, पण तुम्ही खुशाल एका भावासोबत लफडं केलं आणि दुसऱ्या भावासोबत लग्न केलं, तुम्हाला लाज नाही वाटली का? मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात तुमच्या एवढी कॅरेक्टरलेस मुलगी कुठेही बघितली नाही. ते ऐकताच आता पार्थच्या तळपायाची आग मस्तकातच जाते आणि तो त्या माणसासमोर जात त्याच्या जोरात कानाखाली मारतो आणि म्हणतो, माझ्या बायकोबद्दल बोलताना तोंड सांभाळून बोलायचं, त्यांच्याबद्दल एक शब्दही चुकीचा नाही आला पाहिजे. तर आता या मायलेकींचा प्लॅन काव्याने येत पुरा फुस केला असतो. त्या पत्रकारामुळे पार्थने सगळ्यांसमोर पुन्हा काव्याची बाजू घेतली होती. तेव्हा आता ते पत्रकार तिथून लगेचच निघून जातात. तर आता काव्याला समजले असते की पार्थ अजूनही तिच्यावर जीवापाड प्रेम करतो. मला तो ते पत्रकार बोलले त्यांना अजिबात सहन नाही झालं. ते माझ्यावर इतके चिडले आहे तरी माझी इतकी काळजी करतात आणि अजूनही माझ्यावर प्रेम करतात. आता काव्य म्हणते, देशमुख, मी लवकरच तुम्हाला पुन्हा माझं करेल. आपल्यातला दुरावा संपवून मी तुमचं हे प्रेम नक्की मिळवेल, असं मनातच म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, काव्य मिळू शकेल का पार्थचे प्रेम? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.